जय शिवराय मित्रांनो, आज मी शिवाजी महाराजांबद्दल एक छोटीशी स्वयंरचित कविता सादर करणार आहे. तरी आशा करतो की ती सर्वांना आवडेल. कवितेचं नाव आहे राजांचाही राजा. राजांचाही राजा माझा छत्रपती शिवराय, राजांचाही राजा माझा छत्रपती शिवराय, ना झाला कधी असा आणि कधी होणार नाही, ना झाला कधी असा अन कधी होणार नाही. जिंकले शौर्याने एक एक गडकिल्ले, जिंकले शौर्याने एक एक गडकिल्ले, पुरणी उरला शत्रूला परतुनी लाविले हल्ले. जनतेचा हा राजा लढला स्वराज्यासाठी, जनतेचा हा राजा लढला स्वराज्यासाठी, अठरा पगड जातीची जनता होती राजांपाठी, अठरा पगडची जनता होती राजांपाठी. समतेचा तो पुजारी ज्याने उभारलं स्वराज्य, समतेचा तो पुजारी ज्याने उभारलं स्वराज्य, लाखो जनतेच्या हृदयात माझ्या राजांचे अधिराज्य, लाखो जनतेच्या हृदयात माझ्या राजांचे अधिराज्य. छत्रपती तो खरा जनतेचा तो कैवारी, छत्रपती तो खरा जनतेचा तो कैवारी, रणांगणात शत्रुविरुद्ध उभारल्या तलवारी, रणांगणात शत्रुविरुद्ध उभारल्या तलवारी. निशान भगवे स्वातंत्र्याचे देशस्फूर्ती सदैव ती आम्हाला, निशान भगवे स्वातंत्र्याचे देशस्फूर्ती सदैव आम्हाला, कोटी कोटी करतो मानाचा मुजरा आम्ही तयाला, कोटी कोटी करतो मानाचा मुजरा आम्ही तयाला. धन्यवाद.